आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांनी उमेदवारी यादी जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. भाजपानेही 195 उमेदवारांची पहिली यादी घोषित केली आहे. मात्र Maharashtra तील एकाही उमेदवाराचा यात समावेश नाही. यावरून आता भाजपवर टीका केली जात आहे. यातच अपक्ष खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. यावर नवनीत राणा यांनी सूचक शब्दात प्रतिक्रिया दिली. प्रसारमाध्यमांशी बोलताना नवनीत राणा यांना भाजप प्रवेशाच्या चर्चांवर प्रतिक्रिया विचारण्यात आली. यावर बोलताना, मी आणि रवी राणा भाजपात जाणार ही चर्चा नेहमी सुरू असते. आम्ही बोललो तरी चर्चा होते, तसेच या संदर्भात काही बोललो नाही तरी चर्चा असते. त्यामुळे नेहमीच आम्ही चर्चेत असतो. आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेत असतो, असे नवनीत राणा यांनी भाजप प्रवेशाच्या चर्चेवर बोलताना सांगितले. आम्ही एनडीए बरोबरच आहोत, त्यामध्ये काही नवल वाटण्यासारखे नाही. नमो युवा संमेलन आहे. एनडीएचे घटक म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. इतर लोक माझ्याविषयी काय चर्चा करत आहेत, काय बोलत आहेत यामध्ये पडणार नाही. कोण राजकारणात येणार, कोण राजकारण सोडणार हा विषय माझा नाही. आम्ही गरिबांसाठी काम करतो आणि तेच करत राहणार, असे नवनीत राणा यांनी स्पष्ट केले. दरम्यान खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांना वाटेल ते बोलण्याची सवय आहे. जे होणार आहे तेच आम्ही बोलतो. अमरावती लोकसभा मतदारसंघातून कुठल्याही परिस्थितीत आपण निवडणूक लढणार असून एक वेळ राजकारण सोडू पण नवनीत राणांचा प्रचार करणार नाही, असे शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ म्हटले होते. यावर नवनीत राणा यांनी सदर भाष्य केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.